आज आपण बघणार आहोत पेज नंबर दोन वरील one point two what is your name. Name म्हणजे नाव, व्हॉट म्हणजे काय, युअर म्हणजे तुझे आणि इज म्हणजे आहे. तुझे नाव काय आहे? What is your name आणि हे प्रश्नार्थक चिन्ह. Listen and practice. ऐका आणि सराव करा. तर बघा, हे जे आपल्याला चित्र दिसत आहे याच्यामध्ये एक शिक्षिका आहे, एक बॉय आहे, एक गर्ल आहे. आता यांच्या हातामध्ये एका कागदावर त्यांची नावं सुद्धा दिलेली आहेत. या टीचरचं नाव आहे Jaya, J A Y A, Jaya. या गर्लचं नाव आहे Kiran, K I R A N. या बॉयचं नाव आहे Ravi, R A V I. तर बघा, ज्यावेळेस आपण शाळेमध्ये जातो आणि आपले मित्र मैत्रीण किंवा इतर मुलं आपल्याला नाव विचारतात, तर आपण त्यांना कशा प्रकारे नाव सांगू शकतो इंग्रजीमधून ते आज आपण बघणार आहोत. तर या ठिकाणी ज्या टीचर आहेत त्या हातामध्ये एक व्हाईट पेपर घेऊन त्यांचं नाव तिथे लिहितात आणि हे मुलांना वाचून दाखवतात. I am Jaya किंवा my name is Jaya. I am Jaya, मी जया आहे. माय नेम माझे नाव, इज जया, जया आहे. My name is Jaya, माझे नाव जया आहे. आता हा जो बॉय आहे हा पाहू आपण काय म्हणतो. I am Ravi, माझे नाव रवी आहे किंवा मी I am Ravi, मी रवी. आता ही जे गर्ल आहे ही काय म्हणते बघा, my name is Kiran. My माझे, नेम नाव, इज आहे, किरण माझे नाव आहे किरण. आता या ठिकाणी आपल्याला प्रॅक्टिससाठी काही नावं दिलेली आहेत, ते सर्वप्रथम आपण वाचून घेऊ. Vihaan, Seema, Mary, John, राज, फरीदा, ईशान, अमन. आता बघा, आपल्याला जेही आपलं नाव असेल त्याच्या सुरुवातीला I am आणि मग आपलं नाव किंवा माय नेम is आणि तुमचं स्वतःचं नाव हे तुम्हाला या ठिकाणी वापरायचं आहे. आता आपण हे जे नाव आहे यांना सगळ्यांना सुरुवातीला I am हे वापरू. I am Vihaan, I am Seema, I am Mary, I am John, I am Raj, I am Farida, I am Ishan, I am Aman. आता अशाच प्रकारे आपण माय नेम is किरण, तर यामधील माय नेम is हे वापरू आणि हे नाव आपण वाचू. My name is Vihaan, my name is Seema, my name is Mary, my name is John, my name is Raj, my name is Farida, my name is Ishan, my name is Aman. आता तुमचं जे नाव आहे ते तुम्ही नाव तुमचं नाव तुम्ही म्हणू शकता. आता बघा, I am आणि तुमचं नाव परत एकदा आपण म्हणू I am. आता पहा, माय नेम is आणि तुमचं नाव म्हणा, माय नेम is तुमचं नाव, माय नेम is. तर त्यानंतर बघा, या ठिकाणी एक शिक्षक आहेत आणि या शिक्षकांच्या अवतीभोवती एक सर्कल करून सगळे मुलं मुली उभे राहिलेले आहेत. आता यांनी प्रॅक्टिस केलेली आहे स्वतःच्या नावाची, I am Ravi किंवा माय नेम is Ravi, अशा प्रकारे यांनी सगळ्यांनी प्रॅक्टिस केलेली आहे. आता पहा, या ठिकाणी आपल्याला लिसन म्हणजे ऐकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला सिंग म्हणजे गायचं सुद्धा आहे.
आता बघा, Oh dear, oh dear, what is your name? अरे बाळा अरे बाळा तुझे नाव काय? Oh dear, oh dear, what is your name? अरे बाळा अरे बाळा तुझे नाव काय? आता या ठिकाणी जे तुमचं नाव असेल ते तुम्ही या ठिकाणी तुमचं नाव लिहायचं आणि या ठिकाणी म्हणायचं I am आणि या ठिकाणी तुमचं नाव. Glad to meet you. Glad म्हणजे छान वाटलं, मीट you म्हणजे तुम्हाला भेटून, तुम्हाला भेटून छान वाटलं. आता परत बघा, Oh dear, oh dear, how are you? अरे बाळा अरे बाळा, how how म्हणजे कसा आहेस, यू म्हणजे तू, how are you कसा आहे तू. I am fine, thank you. Fine म्हणजे छान किंवा चांगला. I am fine मी चांगला आहे किंवा छान आहे. Thank you, thank you म्हणजे धन्यवाद. I am fine, thank you. Hope, hope म्हणजे आशा आहे. You are too, are too म्हणजे तुम्ही सुद्धा. Hope you are too. मी चांगला आहे, धन्यवाद, आणि तुम्ही सुद्धा चांगले असाल अशी मला आशा आहे.